आंब्याच्या सीझनमधला अजून एक गोडाचा प्रकार आणि तो म्हणजे आंब्याची खीर. आंब्याची खीर म्हणजेच आंबा फ्लेवर ही खीर आहे. अगदी तुमच्याकडे पाहुणे जरी येत असेल ना तर तुम्ही ही अशा पद्धतीचं डेझर्ट तयार करून ठेवू शकता. रंग आणि टेक्स्चर अगदी सुपर आलेलं आहे. खायला पण हे अगदी अप्रतिम लागते आणि आंबा फ्लेवर आहे त्याच्यामुळे गार्निशिंगसुद्धा आंब्यानीच व्हायला पाहिजे. अगदी हे फ्रीजमध्ये ठेवून पण खूप छान लागते अशी गारगार ही आंब्याची खीर. ही आंबा फ्लेवर खीर किंवा आंब्याची फिरणी म्हणून पण तुम्ही हे खाऊ शकता. वाह, काय दिसते आहे बघू शकता तुम्ही. आपण थोडा त्याला पिस्त्याचा एक टच देऊ, त्याच्यामुळे हे दिसायला तर एकदम सुपर दिसेल आणि खाणाऱ्याची जी आहे ते इच्छा वाढेल. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आंब्याच्या आता आपण भरपूर रेसिपी केलेल्या आहे, तुम्ही बघितलेले आहे. केक काय, आंब्याचा रस काय किंवा आईस्क्रीम काय. आणि आज आपण आंब्याचंच डेझर्ट बनवतो आहे. अगदी उत्तर भारतातलं फेमस असं डेझर्ट आहे, त्याला मँगोफिरनी म्हणतात. आणि आपल्याच भाषेत सांगायचं झालं तर आंबा फ्लेवर खीर आहे. चवीला अप्रतिम अशी लागते. तेच जर तुम्ही दक्षिणेत जाल तर हे मँगो पायसम म्हणून पण ओळखलं जाईल. तर तुम्ही ज्या ज्या प्रदेशात जाईल त्या त्या पद्धतीने याची नावं तुम्ही ठेवली जातात. आणि व्हिडिओ तयार करताना आपण जे खीर बनवतो महाराष्ट्रीयन खीर आणि ही फिरणी याच्यामध्ये काय डिफरन्स आहे हे इन शॉर्ट मी एक्सप्लेन पण केलेलं आहे. आपण रेसिपी पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. अगदी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्ही इव्हन पाहुणे येत असेल तर घरी करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये आरामात 3-4 दिवस ही रेसिपी राहते. चला पटकन रेसिपी पाहूया. आंब्याची खीर बनवण्यासाठी इथे मी हा मेजरिंग कप आहे आणि मेजरिंग कपाने अर्धा कप बासमती तांदूळ घेतलेले आहे आणि वजनाने म्हणाल तर जवळपास 100 ग्रॅम हे तांदूळ असतील. सो आपल्याला या तांदूळाला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर हे तांदूळ जे आहे ते 2 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ. थोडं या तांदूळाला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर तांदूळाच्या वरपर्यंत आपण पाणी टाकून घेऊ. आणि हे तांदूळ जे आहे याच्यामध्ये पाण्यामध्ये कमीत कमी 20 मिनिट ठेवायचे. चालेल अर्धा पाऊण तास ठेवला तरी चालेल, पण इथे मी 2 हापूस आंबे घेतलेले आहे. पाण्यात टाकून घ्यायचं, थोडंसं अर्धा ते 1 तास पाण्यामध्ये ठेवायचं आणि नंतर त्याला कोरडं करून घ्यायचं. आपल्याला आंब्याची प्युरी काढायची आहे, त्याच्यामुळे ना गोडसर आंबे घ्यायचे, असे खूप आंबट जातीचे काही आंबे असतात तर ते आंबे नाही घ्यायचे. तर आपण याचा आता प्युरी काढून घेऊ.
आणि फिरणी आणि आपण खीर म्हणू, मराठीमध्ये जसं खीर म्हणे, तर त्याच्यात डिफरन्स एकच आहे. फिरणी जी आहे ती थोडीशी घट्टसर जाडसर अशी असते आणि आपण खीर जी आहे ती थोडी पातळ ठेवतो. बस एवढा एक डिफरन्स आहे. पण मराठीत सांगायचं झालं तर ही आंब्याची खीरच आहे. आपण अशा पद्धतीने खीरच बनवतो आणि ही थंडी पण खातात, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून ही फिरणी खाल्ल्या जाते. आणि या आंब्याचा जे आहे ते आपल्याला रस काढायचा आहे, पण त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवू शकता किंवा तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर त्यानेही करू शकता किंवा एखाद्या चाळणीवरती घासून पण तुम्ही करू शकता. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याचा रस काढू शकता. मी मिक्सरमध्येच फिरवून घेणार आहे. 20 मिनिटानंतर मी ज्या तांदूळातलं पाणी काढून टाकलं, आपण याच्यात भिजत घातले होते ते, आणि एका कोरड्या कापडावरती कॉटनच्या हे काढून घ्यायचं. चाळणी घेतली होती आणि चाळणीवरती हा कापड टाकून घेतला, म्हणजे पटकन त्याच्यातलं पाणी सगळं निथळून जाईल. तांदूळ लवकर कोरडे व्हायसाठी मी असं पसरवून घेतलं आणि वरती थोडा फॅन लावून घेतला होता. आणि तुम्ही बघू शकता तांदूळातलं सगळं पाणी कोरडे झालेले आहेत आपले तांदूळ. आणि पाण्याने भरलेले तांदूळ जर आपण मिक्सरमध्ये फिरवले ना तर त्याची पेस्ट तयार होईल. तर आपल्याला तसं नको आहे, आपल्याला याचं रवाळ टेक्स्चर तयार झालं पाहिजे, म्हणून ही स्टेप आवश्यक आहे. याचं पाणी जे आहे ते सगळं सुकू द्यायचं. हे सगळे तांदूळ मी या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतले आणि आपल्याला याला रवाळ असं दळून घ्यायचं आहे. इथे तांदूळ दळून झालेले आहे, आपण बघूया. आणि तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने या तांदूळाचा जो आहे तो रवा करायचा होता. त्यानंतर हे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध आहे आणि फुल फॅट हे दूध आहे. फुल फॅटच घ्यायचं मोस्टली, त्याच्यामुळे छान creamy टेक्स्चर येते. आणि हे दूध मी सकाळीच आणून घेतलं होतं, त्याच्यामुळे मी हे तापून ठेवलं आणि थंड झालेलं आहे हे दूध पूर्णपणे. तर हा जो आपण रवा काढून घेतला ना, तर तो सगळा रवा मी त्याच्यामध्ये टाकून घेते. तुमचं दूध जर गरम असेल, तुम्ही वेळेवरती करत असाल, लगेच दूध आणलं आणि तापवलं, तर अशा वेळेस गरम गरम दुधामध्ये हा रवा टाकताना थोडासा मिक्स करून घ्यायचा पहिले थोड्या थंड्या दुधामध्ये आणि मग तो टाकायचा. नाहीतर काय होतं, त्याचे पटकन गडे पकडतात. आणि आपल्याला आता याला शिजू द्यायचं आहे, तर छान आपण जशी खीर शिजवतो ना त्याच पद्धतीने याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी हे गॅसवरती ठेवून देते. इथे मी गॅस ऑन करून दिलेला आहे आणि गॅस जो आहे ते फुल पॉवरवरतीच करून घेतला आणि याला सतत आता ढवळत राहायचं आहे, गडे पकडू नये म्हणून. तुमचं जर दूध गरम असेल, बॉईल दुधामध्ये तुम्ही हे टाकलेलं असेल ना, तर गॅस मिडियमवर ठेवला तरी चालेल. आणि जवळपास 5 ते 7 मिनिटानंतर हे दूध जे आहे ते हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे. आणि ही फिरणी आणि आपण जे तयार करतोय ते खीर, तर त्याच्यामध्ये एक डिफरन्स अजून काय की आपण जेव्हा खीर बनवतो ना तेव्हा तांदूळ आपण थोडेसे तुपामध्ये भाजून घेतो किंवा परतवून घेतो, पण फिरणीमध्ये असं नाही आहे, आपण डायरेक्ट तांदूळाची जो रवा आहे तो वापरतो. आणि सगळं हाय फ्लेमवरती करून घेतलं होतं. आता उकळी आली आहे आणि आता ते वरती जाण्याची भीती असते, म्हणून गॅसचा पॉवर आपण कमी करून या तांदूळाला आता छान शिजू द्यायचं. आता तुम्ही बघू शकता ते आपलं हळूहळू जे आहे ते thick होत चाललेलं आहे.
आणि तुम्ही बघू शकता हा तांदूळाचा रवा जो आहे तो छान असा दाटसर या दुधामध्ये शिजलेला आहे आणि आपल्याला एवढंच हे दाटसर शिजवून घ्यायचं होतं आणि छान शिजल्या गेला आहे तो त्याच्यामध्ये. आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची दाटसर. आणि आपण आता त्याच्यामध्ये साखर घालूया. तर ज्या कपानी तांदूळ मोजून घेतले होते ना त्याच कपानी 1 कप जी आहे ती साखर घेतलेली आपण. आपलं जवळपास 100 ग्रॅम तांदूळ होते तर साखर हे 120 ग्रॅम वगैरे असेल, पण कपानी म्हणाल तर तेवढ्याच कपभर आहे, म्हणजे 1 कप तांदूळ आणि 1 कप त्याला आपण साखर घेतली. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यामध्ये साखर टाकल्यानंतर पण मी 5 मिनिट हे शिजवून घेतलेलं आणि तुम्ही बघू शकता. आता आपण त्याच्यामध्ये हे 10 ते 12 बदाम आहे, मी हलकेसे भाजून घेतले या बदामाला आणि त्याचे असे मोठे मोठे तुकडे केलेले आहे. 10 ते 12 काजू आहे, त्याचप्रमाणे मी भाजून काजूचे हे तुकडे करून घेतलेले खूप. आणि हे 10 ते 12 पिस्ता आहे, तर पिस्त्याचे मी तुकडे करून घेतले. ह्या 4 वेलची आहे त्या मी खलामध्ये बारीक करून घेतले अगदी फ्रेश, ते टाकून घेऊ. आता आपण याला परत मिक्स करून घेऊ सगळ्याला. जितकं जास्त वेळ याला शिजवू तेवढी त्याची थिकनेस वाढत जाते. आणि आता ही आपली परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आणि खिरीचं आणि त्याचं तुम्हाला मी सांगितलं, आपण खीर जी आहे थोडी पातळ करून घेतो. इथे आपण मँगो फ्लेवर फिरणी करतो आहे किंवा मँगो फ्लेवर तुम्ही खीर पण म्हणू शकता. तर हे थोडंसं आपल्याला जास्त वेळ शिजवून घ्यायचं आहे, थोडंसं दाटसर करायचं आहे. आता आपण सगळ्यात शेवटी हा आंब्याचा पल्प टाकून घेऊ. तर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले ना तर त्याच वाटीने जवळपास 1.5 वाटी जे आहे हा आंब्याचा पल्प आहे, किंवा 2 आंबे मी घेतले होते तर जवळपास ते हा 2 आंब्याचा तो पल्प आहे. आणि आपण आता याला मिक्स करून घेऊ. इथे गॅसचा जे फ्लेम आहे ती अगदी स्लो ठेवायची आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता जो व्हाईट रंग होता तो एकदम चेंज झालेला आपला. पण मँगोचा पल्प टाकायच्या आधी ही लक्षात घ्यायचं की आपली थिकनेस जी आहे ती एक्झॅक्ट तेवढी ठेवायची, त्यानंतर तो मँगो पल्प टाकायचा. जर खूप पातळ असेल म्हणजे तुमची खीर जी आहे ती खूप पातळ असेल आणि त्याच्यानंतर तुम्ही मँगो पल्प टाकला ना ते थोडंसं फुटकर होऊ शकतं. आणि म्हणून मी म्हटलं आंबा जो आहे याच्यासाठी गोडसर आंबा वापरायचा, आंबट गोड या चवीचा की आंबा नाही घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट सुंदर असा रंग आलेला आहे. फक्त 5 मिनिट आपण याच्यामध्ये याला शिजू देऊ, म्हणजे काय होईल ना की तो सगळा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरेल आंब्याचा. शिजवून झालं आहे, अगदी एक्झॅक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता इथे आपण गॅस बंद करून देऊ आणि सर्व करायला घेऊया.
जनरली उत्तर भारतामध्ये याला आंब्याची फिरणी म्हणतात आणि ही फिरणी जी आहे ते मातीच्या भांड्यामध्ये सर्व केलेली जाते. म्हणजे अशा पसरट ज्या प्लेट असतात त्याच्यामध्ये ती सर्व केली जाते. त्याच्यामुळे काय होतं ना की ते मातीचं असल्यामुळे याच्यातलं जो एक्स्ट्रा पाणी असते ना ते ॲब्सॉर्ब करून घेते आणि ती थोडीशी घट्टसर अशी तयार होते आणि नंतर ती फ्रीजमध्ये ठेवून असं थंडगार असं छान खाऊ शकते. तर तुम्ही त्याही पद्धतीने हे खाऊ शकता किंवा ॲज अ आपलं महाराष्ट्रीयन तुम्ही आंबा फ्लेवर खीर म्हणून पण खाऊ शकता. तर तुमच्याकडे जर मातीचे भांडे असेल तर तुम्ही त्या छोट्या छोट्या प्लेट्स मातीच्या त्याच्यामध्ये सर्व करून ते पण फ्रीजमध्ये ठेवून असं छान थंडगार तुम्ही खाऊ शकता किंवा अशा पद्धतीने तुम्ही बाउलमध्ये पण सर्व करू शकता. पण एकंदर काय तर असं अप्रतिम दिसतं आहे. आणि इथे आपली आंबा फ्लेवर खीर म्हणा किंवा आंब्याची फिरणी म्हणा अगदी तयार आहे तुमच्या. सो तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान बनते. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.